नमस्कार, सत्यमेव न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. Breaking news, Maharashtra T E T paper फुटी घोटाळा उद्ध्वस्त, विद्यार्थ्यांना लाखोमध्ये पेपर विकणारे रॅकेट पकडले. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेपूर्वी पेपर फुटवून देण्याचा मोठा गुन्हा कोल्हापूर पोलिसांनी उद्ध्वस्त लावला आहे. या रॅकेटमध्ये विद्यार्थ्यांना सरळ सरळ शिक्षक होण्यासाठी शॉर्टकट दाखवत लाखोंची आर्थिक फसवणूक केली जात होती. काय घडलं नेमकं? तेवीस नोव्हेंबरला होणाऱ्या टी ई टी परीक्षेचा पेपर आधीच मिळवून देऊ, उत्तर पाठवू आणि तुमचा निकाल पक्का असं आमिष दाखवून आरोपी विद्यार्थ्यांपासून मोठी रक्कम घेत होते. संयुक्त पोलीस कारवाई. मुरगुड पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने अचानक धाड टाकून मोबाईल, प्रिंटर, पेपर कॉपी, वाहन यासह रुपये सोळा लाखांचा मुद्देमाल जप्त केला. विद्यार्थ्यांची थेट फसवणूक, एक विद्यार्थी तीन लाख रक्कम, पेपर झेरॉक्स देऊ असे सांगितले जात होते. शिक्षक बनण्याच्या इच्छेचा गैरफायदा घेत विद्यार्थ्यांना फसवले जात होते. साखळी स्वरूपात गुन्हा, संपूर्ण राज्यात जाळे पसरून संपर्क केले जात होते आणि आरोपीकडून इतर ठिकठिकाणी पेपर पाठवल्याचा पुरावा हाती. आधीच सात आरोपी अटक, आणखी दहा संशयितांवर कसून चौकशी सुरू, मुख्य सूत्रधारांचा शोध सुरू आहे. शिक्षकी व्यवसायाला लागलेला डाग, योग्य मेहनतीने परीक्षा देणाऱ्या इच्छुकांप्रती हा विश्वासघात आणि शिक्षण व्यवस्थेला कमकुवत करणारा गंभीर गुन्हा. कठोर कारवाईची मागणी, पेपरफुटी करणाऱ्यांना कडक शिक्षा, परीक्षा प्रक्रिया अधिक सुरक्षित, विद्यार्थ्यांचा विश्वास टिकवणे सर्वात महत्त्वाचे. पहा सविस्तर बातमी पुढे. महाराष्ट्र शासनाने नवीन शिक्षक नियुक्त करण्यापूर्वी त्यांनी त्यांचे डी एड, बी एड शिक्षणासह टी ई टी परीक्षा, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य केले असल्याने प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांचे शिक्षक होण्याचे शिक्षण पूर्ण झाले असले तरी टी ई टी परीक्षा देणे बंधनकारक केले आहे. सदरची परीक्षा ही महाराष्ट्र शासनातर्फे घेतली जाते व शासनाने जाहीर केल्याप्रमाणे टी ई टी परीक्षा दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी होती. सदर परीक्षेस बसणारे विद्यार्थी विद्यार्थ्यांकडून त्यांची मूळ कागदपत्रे व काही रक्कम घेऊन परीक्षेपूर्वी पेपर देतो असे सांगून फसवणूक करणारी टोळी कागल व राधानगरी तालुक्यात कार्यरत असून सदर टोळीतले दत्तात्रय चव्हाण व गुरुनाथ चौगुले हे दोघे राधानगरी तालुक्यात राहणारे असून ते टी ई टी परीक्षांच्या अगोदर रात्रीच्या वेळी विद्यार्थ्यांना पेपरची झेरॉक्स देतात. तसेच ते दोघेजण दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी होणारी टी ई टी परीक्षेचे अगोदरचे रात्री परीक्षास बसणारे व त्यांच्या संपर्कात असणाऱ्या विद्यार्थ्यांना सोनगे, तालुका कागल या ठिकाणी बोलावून घेऊन त्यांच्याकडून शैक्षणिक मूळ कागदपत्रासह प्रत्येकाकडून रोख रक्कम घेऊन टी ई टी परीक्षांच्या पेपरची झेरॉक्स देणार असल्याबाबत कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेशकुमार सौ यांना माहिती मिळाली. मिळालेली माहितीचे अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेशकुमार यांनी गोपनीयता ठेवून कारवाईवर करण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमळकर यांना योग्य त्या सूचना देऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्री जालिंदर जाधव तसेच मुरगुड पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजी करे, स्थानिक गुन्हे शाखेचे व मुरगुड पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार व महिला पोलीस अंमलदार यांची वेगवेगळी चार तपासात पथके तयार केली. मिळालेल्या माहितीबाबत सर्व पथकास योग्य त्या सूचना देऊन प्रत्येकाची जबाबदारी निश्चित केली. त्यानंतर मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकाने सोनगे, तालुका कागल येथील शिवकृपा फर्निचर मॉल व फर्निचर दुकानामध्ये दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पहाटे रात्री एक वाजून पंधरा मिनिटांनी सुमारास छापा टाकला. नमूद मॉलमध्ये एक दत्तात्रय आनंद चव्हाण, राहणार कासारपुतळे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. दोन गुरुनाथ गणपती चौगले, वय अडोतीस, राहणार सोन्याची शिरोली, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. तीन अक्षय नामदेव कुंभार, वय सत्तावीस, राहणार सोनगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. चार किरण साताप्पा बरकाळे, वय तीस, राहणार डोंगेवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. पाच नागेश दिलीप शेंडगे, वय तीस, राहणार सावर्डे पाटणकर, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर यांच्यासह इतर पाच विद्यार्थी मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता एक ते पाच हे राहुल अनिल पाटील, राहणार शिंदेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर यांच्याकरिता काम करीत असून राहुल पाटील हा दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी होणारी टी ई टी परीक्षाचे पेपरची झेरॉक्स या ठिकाणी आणून देणार असल्याचे सांगितले. तसेच सदर ठिकाणी हजर असलेले इतर पाच इसम हे विद्यार्थी असून दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी टी ई टीची परीक्षा देणार असल्याचे सांगितले. दत्तात्रय चव्हाण वगैरे पाच इसमांचे कब्जात व फर्निचर मॉलमध्ये वेगवेगळ्या शिक्षण संस्थेची वेगवेगळी विद्यार्थ्यांची नावे असल्याची पदविकेची मूळ कागदपत्रे व कोरे चेक, कॅनॉन कंपनीचा प्रिंटर व इतर साहित्य मिळून आले.
सदर ठिकाणी पंचनामा व चौकशी सुरू असतानाच राहुल पाटील याने आपण मुदाळ तिट्टा या ठिकाणी थांबलो असून पेपर मिळताच सोनगे तालुका कागल या ठिकाणी येत आहे असे त्याने फोनद्वारे कळवले. त्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथकापैकी पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांचे पथक मुदाळ तिट्टा तालुका कागल येथे पाठवून सहा राहुल अनिल पाटील वय एकतीस राहणार शिंदेवाडी गडहिंग्लज व तालुका ही गडहिंग्लज जिल्हा कोल्हापूर. सात दयानंद भैरू साळवी वय एक्केचाळीस राहणार तामनकवाडा तालुका कागल जिल्हा कोल्हापूर यांना ताब्यात घेतले. त्यानंतर राहुल पाटील यांच्याकडे तपास केला असता महेश भगवान गायकवाड राहणार सातारा हा दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी होणारे टी ई टी परीक्षेचा पेपर राहुल पाटील यास देणार होता. त्यानंतर राहुल पाटील हा त्यांच्याकडे मिळालेला पेपर हा पुढे त्यांचे टी ई टी परीक्षेस बसवणारे विद्यार्थ्यांना देणार होता. त्याकरिता तो विद्यार्थ्याकडून प्रत्येकी तीन लाख रुपये व शैक्षणिक मूळ कागदपत्रे घेत असे. टी ई टी परीक्षेचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्याची मूळ कागदपत्रे परत करीत असे, अशी माहिती समोर आली. तपासात विद्यार्थ्याची शैक्षणिक कागदपत्रे, प्रिंटर, मोबाईल हँडसेट, चारचाकी वाहन व इतर साहित्य असा असून सोळा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर घटनेबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे police head constable Yuvraj Patil यांनी दिले दिलेल्या तक्रारीवरून एकूण आठ आरोपी विरुद्ध मुरगुड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर ताब्यात असलेले आरोपीकडे अधिक तपास करून त्यांना मदत करणारे त्यांचे कोल्हापूर व कराड येथील दहा साथीदारांना गिरगाव तालुका करवीर येथून ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे तपास सुरू आहे. तसेच सदर टोळीतील मुख्य सूत्रधार महेश भगवान गायकवाड राहणार सातारा याचा शोध घेण्याकरिता एक तपास पथक रवाना केले आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार यांना मिळालेल्या माहितीप्रमाणे व त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांचे पथकाने योग्य ती खबरदारी घेऊन आरोपी राहुल अनिल पाटील व महेश भगवान गायकवाड राहणार कराड याच्याकडून टी ई टी परीक्षेचे पेपर घेऊन तो पुढे आपली एजंट कारवाई सदर परीक्षेस बसणारे विद्यार्थ्यांना शोधून त्यांच्याकडून शैक्षणिक कागदपत्रे व कोरे चेक घेऊन त्यांना पेपरच्या झेरॉक्स प्रती देऊन विद्यार्थ्याची व शासनाची फसवणूक करण्यापूर्वीच त्यांचा कट उघडकीस आणून संपूर्ण रॅकेटचा पर्दाफाश केला आहे.
सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सौ योगेश कुमार यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक श्री जालिंदर जाधव, मुरगुड पोलीस ठाण्याचे सह पोलीस निरीक्षक श्री शिवाजी करे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री अनिल जाधव तसेच अंमलदार युवराज पाटील, राजेश राठोड, विनोद चौगुले, प्रदीप पाटील, राजू कोरे, सोहित मर्दाने, विजय गोसावी, अमित सर्जे, अमित मर्दाने, निवृत्ती माळी, महेश खोत, सागर चौगुले, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील, संदीप ढेकळे, संतोष भागिंदरे, रवींद्र जाधव, रघुनाथ रानभरे, भैरू पाटील, रुपेश पाटील व महिला पोलीस अंमलदार मीनाक्षी कांबळे यांनी केली आहे.